पशुपालक मित्रांनो नमस्कार. गोपाल मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, कालवड संगोपन असू द्या अन्यथा दुभती जनावर, यामध्ये आपल्याला जंत निर्मूलन करणे खूप गरजेचं आहे. जनावरांच्या पोटामध्ये जंत असतील तर त्यांची वाढ योग्य रीतीने होत नाही, दूध उत्पादन योग्य पद्धतीने देऊ शकत नाही, त्यांच्या शरीराची त्वचा खरबरीत होते, केस वाढतात आणि मित्रांनो अनेक वेळेस जनावरांचे रक्त कमी होऊन रक्तक्षय होऊन अनेक वासरं दगावलेली आणि मोठ्या जनावरांमध्ये गोचिडताप होऊन किंवा रक्तक्षय होऊन जनावर मृत्युमुखी पडताना आपल्याला दिसतात. मग ही जंताची औषधं वापरायची तर कशी वापरायची? जंताची औषधं कोणती गाभणला चालतात, कोणती गाभणला चालत नाही, कुठल्या औषधाने कुठल्या प्रकारचे जंत मारतात, या सगळ्या बाबतीत आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आज आपण एक संपूर्ण व्हिडिओ बनवतो ज्यामध्ये प्रत्येक औषधाबाबत ते कशासाठी चालतं, ते कधी द्यायचं आणि त्यामुळे कुठल्या प्रकारचे जंत मरतील हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, वासरांमध्ये सगळ्यात पहिलं जे जंताचं औषध वापरावं लागतं ते सात ते दहा दिवसाच्या मध्ये piparazine नावाचं एक औषध आपल्याला वापरावं लागतं. मित्रांनो, piparazine हे जे औषध आहे हे त्यांच्या पोटातील जे राऊंडवर्म आहेत किंवा गोल कृमी आहेत, जे आपल्याला शेणामधून ज्या चायनीजच्या शेवाया असतात त्या पद्धतीचे जंत बाहेर पडलेले दिसतात, त्यांच्यासाठी हे औषध आपल्याला द्यायचं आहे. आणि मित्रांनो, हे औषध सात ते दहा दिवसाच्या मध्ये द्यायचं आहे. गर्भाशयामध्ये वासरांना जे इन्फेक्शन होतं ह्या जंताचं, ते टाळण्यासाठी वासरू जन्मल्यानंतर सात ते दहा दिवसाच्या मध्ये दहा एम एल ह्या औषधाचा डोस आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून त्यांच्या पोटातील सगळे जंत मारले जातील. तर हेच जंताचं औषध फक्त चोवीस तास जनावरांच्या शरीरामध्ये राहतं आणि वासरांच्या लिव्हरवर जास्त स्ट्रेस आणत नाही, त्यामुळे हे सेफेस्ट ड्रग आपण लहान वासरांना पहिल्या सात ते दहा दिवसामध्ये वापरतो. त्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस वासरू एक महिन्याचं होईल त्यावेळेस आपल्याला वापरायचं ते अल्बेंडाझॉल हे घटक असलेलं औषध. मित्रांनो, अल्बेंडाझॉल घटक असलेले खूप सारे औषधं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्याचा डोस हा पाच किलोसाठी एक एम एल, वासराच्या पाच किलो वजनासाठी एक एम एल डोस आहे. अनेक वेळेस मित्रांनो आपण औषधाची बाटली आणून पूर्ण वासराला पाजून टाकतो तीस मिलीची. तसं केल्यास अनेक वेळेस हगवण लागलेली दिसते, परंतु तसं न करता वासराचं वजन एक्झॅक्ट किती आहे ते बघून आपण औषध वापरायचं. हे औषध पाच किलोला एक मिली द्यावं लागतं. वासरू एक महिन्याचं होतं त्यावेळेस साधारण ते पन्नास किलोच्या आसपास असतं, त्यामुळे योग्य पद्धतीने त्याचं वजन घेऊन मग त्याला आपण डोस करायचा आहे. पाच किलोला एक एम एल. याच्यामुळे मित्रांनो शरीरातले जे काही टेपवर्म असतील, काही राऊंडवर्म असतील आणि फ्लुक्स असतील, हेच घालवण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. तर मित्रांनो, हे औषध पहिल्या महिन्यासाठी वापरायचं. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तिसऱ्या महिन्यासाठी फेनबेंडाझोल घटक असलेलं औषध वापरायचं. यामध्ये फेंटास असेल, fendikind असेल, इव्हन पॅनाक्युअर आहे, असे वेगवेगळ्या प्रकारे ब्रँड नेमचे औषधं येतात. याचासुद्धा डोस पाच किलोला एक मिली आहे. आणि हे जे औषध आहे हे सुद्धा अल्बेंडाझॉलसारखं टेपवर्म आणि काही प्रकारच्या राऊंडवर्मवर काम करतं. याचा डोस आपल्याला योग्य पद्धतीने द्यायचा, हे सुद्धा जास्त वापरायचं नाही. अनेक वेळेस हे कॉम्बिनेशनमध्ये येतं, फेनबेंडाझॉल प्लस Ivermectin अशा पद्धतीने. तर Ivermectin असेल तर आणखी आपल्याला थोडेसे त्याची ब्रॉड स्पेक्ट्रम ॲक्टिव्हिटी मिळते, आणखी काही प्रकारचे जंत पोटातले मारण्यास याचा उपयोग होतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला चार महिन्याचं वासरू झालं, तीन महिन्याचं वासरू झालं तर त्याला द्यायचं आहे क्लोझॅन्टल म्हणून हे औषध. क्लोझॅन्टलचे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड येतात, त्यातला एक खास ब्रँड zycloz आहे. याचा डोस जो आहे तो दहा किलोला एक एम एल इतकाच आहे. आणि याच्या याच्यामुळे आपल्याला जनावरांमधील जे लिव्हर फ्लूक आहे आणि रुमेन फ्लूक आहे, जे पॅराम्फेस्टोम म्हणतो आपण त्याला, ते मारण्यासाठी याचा उपयोग होतो. यामुळे दुसरे कुठल्याही प्रकारचे जंत मरत नाहीत. हे लिव्हर फ्लूक आणि पोटात असलेले पॅराॲम्फिस्टोम ह्या प्रकारचे फ्लूक जे आहेत ते मारण्यासाठी याचा उपयोग होतो. याचा डोस दहा किलोला एक एम एल इतकाच आहे. याचा डोस जास्त झाला तर याच्या विषारी लक्षणं आपल्याला दिसून येतात. यामध्ये मेंदूशी रिलेटेड काही लक्षणं, त्याचबरोबर वासरं किंवा शेळ्या मेंढ्या आपल्याला आंधळ्या झालेल्या सुद्धा दिसून येतात. त्यामुळे हे औषध कृपया वजन केल्याशिवाय अजिबात देऊ नये आणि हे दहा किलोला एक मिली इतकाच त्याचा डोस आहे. जसं अल्बेंडाझॉल, फेनबेंडाझॉल थोडंसं जास्त गेलं तरीही त्याचा काही त्रास होत नाही, परंतु इथे याचा डोस कमी जास्त झाल्यास आपल्या वासरांना किंवा जनावरांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे वजनानुसार याचा डोस करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा आपल्याला फेनबेंडाझॉल द्यायचं आहे. त्यासाठी जो चौथा महिना आहे तिथे आपण पुन्हा फेनबेंडाझॉल वापरणार आहोत. यात Ivermectin घटक अजून ॲड केलेला असेल तर चांगलंच, म्हणजे fendikind प्लस आपण देऊ शकतो. हे चार महिने झाले. पाचव्या महिन्यात मित्रांनो आपण पुन्हा Alboomar किंवा अल्बेंडाझॉल हे औषध वापरणार आहोत. हे पाच किलोला एक मिली. सहाव्या महिन्यामध्ये आपल्याला थोडंसं त्यांच्या शरीरावरचे गोचीड, अंगावरचे ज्या लिखा पिसवा हे आहेत त्या घालवायच्या आहेत. आणि त्यासाठी मित्रांनो इंजेक्टेबलमधलं आपण Ivermectin किंवा Doramectin हे घटक असलेले इंजेक्शन वापरणार आहोत. तर हे घटक असलेले इंजेक्शन वापरताना आपल्याला काळजी घ्यायची मित्रांनो, हे आपण घरच्या घरी द्यायचे नाही, कारण हे इंजेक्शन इरिटेशन करणारे आहेत आणि याच्यामुळे सूज येऊ शकते. तर मित्रांनो हे डॉक्टरांकडून देऊन घ्यायचे इंजेक्शन आहे. याचा डोस पन्नास किलो वजनाला एक एम एल इंजेक्शन इतका आहे. याच्यामुळे मित्रांनो शरीरावरचे गोचीड असतील, लिखा असतील, पिसवा असतील हे घालण्यास मदत होते. त्याचबरोबर याच्यामुळे जे राऊंड वर्म आहेत आणि जखमेमध्ये पडणारे किडे आहेत ते मारण्यासुद्धा मदत होते. मित्रांनो, ह्या इंजेक्शनमुळे टेपवर्म किंवा जे लिव्हर फ्लूक आहेत किंवा रुमेन फ्लूक आहेत हे मारण्यास कुठल्याही प्रकारे मदत होत नाही. त्याच्यामुळे ह्या इंजेक्शनचा वापर शक्यतो शरीरावरचे गोचीड आणि जखमेमधले किडे घालण्यासाठीच केला जावा. संपूर्ण जंत निर्मूलन म्हणून ह्या औषधांचा वापर इंजेक्टेबल स्वरूपात करू नये, याच्यामुळे पोटातील सगळे प्रकारचे जंत जात नाहीत. हे झालं आपल्याला सहाव्या महिन्याचा डोस. त्यानंतर मित्रांनो आपल्याला नवव्या महिन्यातला आणि बाराव्या महिन्यातला डोस बघायचा, म्हणजे आपल्या वासरांचं परिपूर्ण हे. नवव्या महिन्यात देणार आहोत आपण ऑक्सिक्लोनॅझाईड प्लस लिवामिसॉल. तर ऑक्सिक्लोनॅझाईड प्लस लिवामिसॉल याचे पातळ औषधं पण येतात आणि त्याची गोळीसुद्धा येते. तर मित्रांनो फॅस्मिन म्हणून औषध येतं आणि Flukarid D S म्हणून गोळी येते. तर ही जे औषध आहे ऑक्सिक्लोनॅझाईड प्लस लिवामिसॉल, तर मित्रांनो ह्या औषधाचा आपल्या जनावरांना कसा फायदा होतो, तर यांचा वापर लिव्हर फ्लूक आणि जे मोनेझिया प्रकारचा जो टेपवर्म आहे त्यांच्यासाठी खास उपयोग होतो. अनेक वेळेस आपण बघतो मित्रांनो की कंपनीच्या एम आरकडून आपल्याला ह्या गोळीच्या मार्केटिंगसाठी दाखवलं जातं की खूप मोठमोठे जंत पडलेले दिसतात. तर ते जे जंत असतात ते टेपवर्म असतात आणि ते ह्या गोळीमुळे जातात. हे औषध आणि गोळी, तर ही गोळी मित्रांनो साधारण दोन ग्रॅमची आहे लिवामिसॉल आणि चार ग्रॅम ऑक्सिक्लोनॅझाईड. तर ही गोळी पाचशे किलो वजनापर्यंत चालते आणि हे फॅस्मिन म्हणून जे औषध आहे त्याचा डोससुद्धा पाच एम एल प्रति दहा किलो. मित्रांनो याचा डोस जास्त आहे, पाच एम एल प्रति दहा किलो म्हणजे पन्नास किलोला पंचवीस एम एल, शंभर किलोला पन्नास एम एल, दोनशे किलोला शंभर एम एल, तीनशे किलोला दीडशे एम एल इतक्या मोठ्या प्रमाणात याचा डोस करावा लागतो. मी याचा स्क्रीनशॉट व्हिडिओमध्ये दाखवतो, तर त्या पद्धतीने याचा डोस करायचा आहे. गोळी पाचशे किलोसाठी आणि ह्या वजनानुसार आपल्याला डोस द्यायचा आहे. हे ऑक्सिक्लोनॅझाईड प्लस लिवामिसॉल, यातला जो लिवामिसॉल घटक आहे तो रोगप्रतिकारशक्ती वाढवायला मदत करतो, तर हे आपण वापरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला वासरू आता बारा महिन्याचं झाल्यानंतर त्याला पुढचा जो डोस करायचा आहे तो पुन्हा आपण Doramectin किंवा Ivermectin वापरू शकतो. तर मित्रांनो असे जर वेगवेगळ्या प्रकारे आपण औषधं वापरले, कारण आज आपल्याकडं नेमकी त्यांच्या पोटामध्ये कुठल्या प्रकारचे जंत आहेत हे जाणून घेण्याची कुठली सिस्टीम नाही, तर ती सिस्टीम डेव्हलप होईपर्यंत किंवा तेवढ्या सहज रीतीने आपल्याला त्यांचं शेण तपासणी करून मिळेपर्यंत आपण हे रँडम पद्धतीने औषध वापरणार आहोत. हे ह्याच पद्धतीने वापरले पाहिजे असं नाही, तर आपल्या भागात समजा पावसाळा आहे, आपल्याकडं जर वासरांचं रक्त कमी झालेलं दिसतं, गाईचं रक्त कमी झालेलं दिसतं, तर अशा वेळेस आपण तिथे जे काही ऑक्सिक्लोनाझाईड असेल किंवा हे Flukarid D S आहे या प्रकारचे किंवा zycloz आहे म्हणजे क्लोझॅन्टल आहे, हे घटक असलेले जे औषधं आहेत ते वापरू शकतो आणि आपल्या जनावरांचं आपण जंत निर्मूलन करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो आणखी काही औषधं असतात की ही फेनबेंडाझॉलची गोळी आहे fentas XP म्हणून. अनेक वेळेस आपला प्रश्न असतो की गाय गाभण आहे तर कशा पद्धतीने किंवा कुठल्या औषधाने आपण त्याचं जंत निर्मूलन करावं. तर मित्रांनो यातले सगळीच औषधं अल्बेंडाझॉल सोडून जंत निर्मूलन करण्यासाठी गाभणला चालतात, पण त्यातल्या त्यात सेफेस्ट जर वापरायचं असेल तर फेनबेंडाझॉल आपण वापरू शकतो. कारण इतर जे आहेत ऑक्सिक्लोनाझाईड असेल किंवा क्लोझॅन्टल असेल हे थोडेसे टॉक्सिक आहेत लिव्हरसाठी आणि तिथे स्ट्रेस येऊ शकतो. त्यापेक्षा आपण फेनबेंडाझॉल प्लस Ivermectin असा थोडासा ब्रॉड स्पेक्ट्रम पण देतोय, टेपवर्म पण घालवतोय, राऊंड वन पण घालवतोय, फ्लूकसाठी सुद्धा मदत करतोय. तर अशा पद्धतीचं आपण जंताचं औषध गाभण जनावरांमध्ये सातव्या महिन्यामध्ये वापरू शकतो, जेणेकरून गर्भाशयातल्या वासराला सुद्धा जे काही इन्फेक्शन होणार होतं जंताचं ते टाळता येईल आणि पुढचे दोन अडीच महिने जनावर जे आहे ते विण्याच्या स्ट्रेसमध्ये असणार आहे तर ते सुद्धा आपण वाचू शकतो. त्यानंतर हे ऑक्सफेंडाझॉल म्हणून पण एक येतं मित्रांनो, असे खूप सारे औषध येतात. हे ऑक्सफेंडाझॉलसुद्धा लिव्हर फ्लूकसाठी खूप चांगलं आहे. तर ह्या पद्धतीने सगळे जंताचे औषधं आहेत. प्रत्येक जंताचं औषध त्यातल्या फक्त नावावर न जाता त्यामध्ये घटक कोणता दिलेला आहे आणि त्याचा डोस किती आहे हे बघून आपण वापरायचे. तर मित्र मित्रांनो या सगळ्या माहितीचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल. फक्त या औषधांची माहिती आपल्यापुरती मर्यादित ठेवू नका, आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अजूनही काही आपल्या शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.